नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत रेडी मिक्स ढोकळा ही रेसिपी. तर त्याच्यासाठी आता आपण सुरू करूया. पहिल्यांदाच मिक्सरच्याच भांड्यात ही तयारी करायची, कारण आपण त्याच्यामध्ये जे काही सोडा किंवा बेकिंग पावडर घालतो तर ते पातेल्यात घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यात शिफ्ट करताना मे बी थोडंसं कमी जास्त होऊ शकतं.
हो, तो ते उडतो, तो सोडा वगैरे हलकं असतं.
त्यामुळे हे तयारी करतानाच मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं.
हो,
मिक्सरचं भांडं नेहमी कोरडं असावं. तर आता आपण एक एक इन्ग्रेडियंट्स त्याच्यात घालूया. तर आपण त्याच्यासाठी 1.5 कप डाळीचं पीठ घेतोय आणि हे घरातलंच केलेलं आहे. 1 कप घातला होता आपण, आता हे पुढचा अर्धा कप घालूया. आता बाकीचे इन्ग्रेडियंट्स त्याच्यामध्ये लगेच घालून घेऊया. हे आहे 2 टेबलस्पून साखर, 1 सपाट टीस्पून मीठ. आपण ह्याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड घालतोय आणि हे मार्केटमध्ये अगदी इझिली अवेलेबल असतं. तर 1 टीस्पून सायट्रिक ॲसिड, अर्धा टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून खायचा सोडा.
आता सगळे इन्ग्रेडियंट्स घालून आपल्या ह्याच्यामध्ये झालेले आहेत. तर आता आपण हे मिक्सरला एक 2 मिनटं छान सगळं फाईन मिक्सी करून घेऊया त्याची, म्हणजे ते एकसारखं सगळं होईल. आता
म्हणजे एकदा हलवून घेतलं की सगळं ते मिक्स होतं ना.
हां, मिक्स होतं. आणि ते साखर वगैरे असते ना जाड थोडीशी, ते पण त्याची पण पावडर आपण करून घेतोय सगळे त्याच्यामध्ये. तर छान आता ही जी आपली पावडर एकसारखं झाले, सगळं मिक्स जे घातलेलं आपलं साहित्य होतं ना ते छान मिक्स झाले. आता हे सगळं रेडी मिक्स आपलं तयार झालंय. आपण हे हवाबंद डब्यामध्ये किंवा झिपलॉकच्या पिशवीमध्ये वगैरे भरून ठेवू शकतो आणि पाहिजे तेव्हा आपण ह्याचं ढोकळा लगेच बनवू शकतो, इन्स्टंट अगदी.
करू शकतो.
आता आपलं
आणि आपलं हे जे रेडी मिक्स आपण केलंय ढोकळ्याचं, तर ते 1 महिना बाहेर पण टिकतं आणि 3 महिने तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता.
बाहेर पण टिकू शकतो. हां,
आणि तुम्हाला जेव्हा हवंय तेव्हा हे तुम्ही रेडी मिक्स करू शकता. तुमच्या मुलांना जर परदेशात असतील मुलं मुली त्यांनाही पाठवू शकता, नाही का सुजाता?
हो हो, खरंच आहे, तयारी म्हणून.
आणि आपणही बऱ्याच वेळेला तयारी म्हणून हे आधी करून ठेवू शकतो किंवा आपल्याकडे काही गेस्ट येणार आहेत तर तेव्हा पण आपण हे सगळं काढून लगेच करू शकतो.
हो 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 हो, पटकन होऊ शकतं. तर आता आपण ह्याची रेसिपी करूयात मग.
चालेल, ढोकळाच आपण तयार करून बघूया.
हां, ढोकळा आपण तयारच करू, तुम्हाला दाखवूया सगळ्यांना.
तर आपण रेडी मिक्स तयार केले आपण आणि सगळं असं बरणीमध्ये भरून ठेवलं आहे.
हो, तयार झालेलं आहे.
तर आता हेच रेडी मिक्स वापरून आपण ह्याचा ढोकळा तयार करूया. ठीक आहे ना, आता बाउलमध्ये घेऊया.
हां, हे आपण आता 1.5 कपाचं जे रेडीमिक्स तयार केलं होतं ते आपण सगळं हे घेतो ह्याच्यामध्ये काढून.
म्हणजे 1.5 कपाचं जेव्हा आपण ढोकळा करतो हे रेडी मिक्सचं, तर तेव्हा साधारण 4 जणांना अगदी व्यवस्थित पोट भरून पुरेल एवढा होतो.
हो हो.
तर त्यामुळे ह्या प्रमाणात जर तुम्ही 2 पट 3 पट असं जर तुम्ही रेडीमिक्स करून ठेवलं आणि वेगवेगळे पाऊच केले किंवा एकाच डब्यात जरी केलं आणि त्यातून नेहमी 1.5 कप घेतलं दरवेळेला, तर तुमचं ह्याच प्रमाणात होणार सगळं.
हो, भरपूर हो. हो हो, म्हणजे पाणी वगैरे आपल्याला ते परफेक्ट होतं, कारण ढोकळा वगैरे हे प्रकार म्हटले की अगदी प्रमाण एकदम प्रमाणबद्धच करावं लागतं.
परफेक्ट येतं.
पाणी म्हणा किंवा सोडा वगैरे ते सगळं एकसारखं लागतं.
तर आता मग त्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. 1 कप आपण पाणी त्याच्यामध्ये घालणार आहे. जर तुम्ही विकतचं पीठ वापरलं तर थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आपण हे घरचं वापरतो तर त्यामुळे आपण बघूया 1 कप आत्ता घेतलंय.
हो हो. एखाद्या टेबलस्पून कमी लागतं, कारण ते फार फाईन असतं ना पीठ, त्यामुळे.
पाणी घालत घालत
हो, छान. तर हे छान सगळं मिक्स झाले. तर आपण आता स्पॅच्युलाने त्याला फक्त कट अँड फोल्ड जसं म्हणतो आपण तसं थोडंसं सगळं हलवून घेऊया. आपण सगळं पाणी घालून एकत्र करून घेतले, पण आता हे जे आहे ढोकळ्याचं पीठ ते आपण असं कट अँड फोल्ड, जे फक्त एका साईडने असं करायचं आणि मध्ये त्याला फोल्ड करायचं, म्हणजे त्याचा गॅस जो आहे ना तो निघत नाहीये, म्हणजे बाहेर जात नाहीये गॅस.
ते बहुतेक लागेल पाणी असं वाटतंय.
हो, म्हणजे परफेक्ट प्रमाण आहे आपलं.
म्हणजे थोडं 1 कप आपल्याला लागलं पाणी.
हो, पाणी आणि खूप पण नाही हलवायचं, थोडंसं एकसारखं मिक्स झालं की त्याला आपण आता झाकून ठेवूया. छान असं एकत्र झालेलं आहे आता पाणी आणि पीठ.
10 मिनिटं ह्याला रेस्ट करायचं.
हो,
तर ढोकळ्याचं पीठ आपण भिजवून 10 मिनिट रेस्ट करायला ठेवलं आहे.
10 मिनटं ठेवलं.
तोपर्यंत या गॅसवर आपण पाणी कढईमध्ये घेऊन ते बॉईल करायला ठेवलं आहे. तर हे 10 मिनिटं होतोपर्यंत पाणी पण गरम होईल आणि आपण ह्या जे काही टीनमध्ये करणार आहे त्याला आपण ग्रीसिंग करून घेऊया.
कारण ढोकळा वगैरे किंवा इडली करताना पाणी पहिलं हे गरम हवं, म्हणजे उकळलेलं हवं आणि नंतरच त्याच्यामध्ये आपण भांडं ठेवणार आहोत, म्हणजे त्याची प्रोसेस पटकन चालू होते.
गरम
नाही तर त्याचा गॅस निघून गेला ना तापेपर्यंत पाणी की तो फुगायचा जो आहे तो वेळ त्याला मिळत नाहीये ना तेवढा.
तसं आपण घेतलंय, हे याच्यामध्ये ठेवून घेऊया. त्याच्यावरती झाकण पण ठेवूया
म्हणजे छान त्याच्यामध्ये हो वाफ येईल.
आणि तोपर्यंत हे 10 मिनिट आपण रेस्ट करू.
आता आपण हे भिजवून ठेवून ना पिठाला ह्या 10 मिनटं झालेली आहेत, त्याला छान अशी बबल्स पण आले, अगदी छान फुगलेलं आहे ते.
आता बाकीचे इन्ग्रेडियंट्स घालूया.
हां, बाकीचे आपण घालून घेऊ.
आधी सगळे घालून घेऊया आणि मग सगळं हलवूया आपण.
आणि मग
1 टीस्पून आपण तेल घालतोय त्याच्यात.
आपण हे शेंगदाणा तेल घेतलेलं आहे.
1 टीस्पून हिरवी मिरचीची पेस्ट, आणि अर्धा टीस्पून आल्याची पेस्ट. आणि हे सगळं मिक्स करून घेऊया थोडंसं आणि मग त्याच्या वेळेला अगदी ऐन वेळेला इनो घालायचं त्याच्यामध्ये.
इनो घालूया. हो हो. आता मी हे सगळं छान मिक्स करून घेते. छान जाळी आली. आणि हे खूप असं हलवायचं नाही आहे, सावकाश अगदी करायचं, गॅस निघून नाही जायला पाहिजे.
त्यातला गॅस निघून जातो ना. आता आपण त्याच्यामध्ये इनोचा पाऊच घालूया. ॲक्च्युली हा 1 टीस्पूनच असतो. जर तुमच्याकडे बॉटल असेल घरी तर मग त्याच्यातून मेजरमेंट कसं घ्यायचं, तर ह्याच्यामध्ये 1 टीस्पून एवढा इनो असतो. तर त्यामुळे हा पूर्ण 1 टीस्पून आपण इनो त्याच्यामध्ये घालूया आणि त्याच्यावर एक किंचित पाण्याचा ड्रॉप घालूया, म्हणजे ते ॲक्टिवेट होतं. पुन्हा हलकंसं आपण त्याला हलवून घेऊया. इकडे पाण्याला पण उकळी आलेली आहे.
इनोमध्ये पण फ्लेवर मिळतात बघ, पण आपण लेमनचा वापरतोय,
हो, म्हणजे रेग्युलर असतो तो.
रेग्युलर जो आहे तो. जी फूग आहे ना ही घालवायची नाही आहे, त्यामुळे आपण सावकाश अगदी करतोय. छान हे आता मिक्स झालेलं आहे. तर आता आपण याला पाण्यालाही उकळी आलेली आहे, तर डब्यात आपण होतोय.
एक 10 ते 12 मिनिटं ह्याला आपण मध्यम गॅसवर आपण शिजवून घेऊया. बरोबर 12 मिनिटं झाली आहेत.
बरोबर. हो हो झालेले आहे. आता आपण उघडून बघूया.
तर मग आता बघतेच झाकण काढून.
हो, छान मस्त फुगले अगदी.
पण थोडं बघूया का तो हे झालाय का,
हो हो हो. ते एक आपली पद्धत आहे ना की सुरी घालून बघितली की आपल्याला कळते, त्याला नाही लागलं की अगदी
ते सुद्धा अगदी व्यवस्थित झालेलं आहे.
हो व्यवस्थित झालेलं आहे. हो, छान कोरडा झालेला आहे.
आपण गॅस बंद करूया आणि फोडणीची तयारी करून घेऊया.
हो
आपण थंड करायला ठेवतोय आता.
हो हो हो. आणि आता फोडणी करून घेऊ आपण मग याच्यावरती घालायला.
हां चालेल, तोपर्यंत म्हणजे त्याची थोडीशी वाफ जी आहे ती पण जाईल आणि म्हणून आपण ते जाळीवर ठेवलंय नाही का.
हो जाईल. हो हां, एकदम बाउन्स होतं, मस्त झालेलं आहे अगदी.
<laughs>
तर आता आपण फोडणीसाठी 2 टेबलस्पून तेल घेऊया.
तेल तापलंय, तर आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूया, जिरे,
कढीपत्ता टाकते आता मी.
1 पिंच हिंग
आता मी गॅस बंद करते.
आणि त्याच्यामध्ये आपण पाव कप पाणी घालूया.
थोडंसं थंड होऊ दे हे, म्हणजे झाल्यानंतर घालूया. हो, जरा फोडणी थंड झाली की आपण थोडं पाणी घालूया, म्हणजे एक ओलसरपणा खाताना जे टोटरे लागतात ना ते लागत नाही आहेत मग. किंवा शुगर सिरप पण घालतात बरेच जण, पण आता आपण ह्याच्यामध्ये रेडीमिक्स घातलेली, कारण रेडीमिक्स आहे आपलं हे, त्यामुळे आपण साखर घातलेली आहे.
साखर भरपूर घातली आपण तशी. पण आता ह्याच्यावर आधी खोबरं आणि कोथिंबीर घालूया आणि नंतर जर फोडणी घातली ना त्याच्यावर तर ते खोबरं कोथिंबीर जे आपण घातलेलं असतं ते त्याला छान असं चिकटून राहतं.
बसतं. हो,
तर त्यामुळे आधी खोबरं कोथिंबीर आणि मग आपण तयार केलेली फोडणी घालूया.
हे काय आवडीनुसार आहे, कोथिंबीर खोबरं असे मला हवं तेवढं घालू शकता.
आता फोडणी घालूया.
कढीपत्त्याची पानं अगदी कुरकुरीत छान म्हणजे खाल्ली जातात ते. तर आता आपला हा स्पॉन्जी पटकन होणारा अगदी लुसलुशीत असा हा ढोकळा तयार झालेला आहे. तर आता आपण ह्याचं सर्विंग करूयात.
म्हणजे रेडी टू ईट आता, म्हणजे हा असा खाण्याला तयार झालेला आहे.
लगेच <laughs> तयार झालेला आहे.
तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि जर सबस्क्राईब केलं नसेल अजूनपर्यंत तर नक्की करा.
बघा, आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.